आज मी जी रेसिपी तुमच्यासोबत शेअर करत आहे तर ती दिसायला तर अगदी सोपी वाटते आणि कोणीही करू शकेल एवढी सोपी प्रत्येकांनाच वाटत असते, पण ही रेसिपी जी आहे ती प्रत्येकालाच जमते असं नाही. आज मी दह्याची कढी तयार केलेली आहे आणि आता त्यासाठी जे वाटण लागते तर ते मी तयार करून घेत आहे. त्यामध्ये मी भरपूर कोथिंबीर घेतलेली आहे, कढीपत्ता, हिरव्या मिरच्या आणि लसणाच्या पाकळ्या टाकल्या आहेत आणि जाडसर असं हा ठेचा तयार करून घेतलेला आहे. तर हा जो ठेचा आहे, वाटण आहे, तर आपण कुठल्याही पदार्थांमध्ये टाकू शकतो आणि मी खास करून कढीमध्ये टाकण्यासाठी तयार केलेला आहे, कारण आपण ह्यापुढे आता विविध प्रकारच्या कढी बघणार आहोत, कढीच्या रेसिपीज बघणार आहोत. तर आज पहिल्यांदा मी दह्याची कढी कशी तयार करायची ते तुमच्यासोबत शेअर करत आहे, कारण प्रत्येकालाच ही दह्याची कढी जमते असं नाही, कारण कुणाची कढी जी आहे ती घट्ट होते, कुणाची पातळ होते, तर कुणाची फाकते सुद्धा. तर आज मी एकदम परफेक्ट अशी कढी कशी तयार करायची हे तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर त्यासाठी मी इथे दही घेतलेलं आहे, कढीचं जे आंबट दही असते तर ते घेतलेलं आहे. त्यामध्ये मी आता 2 चमचे बेसन घातलं आहे, तर 4 चम्मच मी इथे दही घेतलं आहे, 2 चम्मच बेसन घातलं, पाव चम्मच हळद घातलेली आहे आणि चवीनुसार थोडं मीठ घातलेलं आहे. चवीला थोडी साखर घालायची आणि सर्व मिश्रण जे आहे ते छान मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता मी रवीनी छान असं हे घोसळून घेत आहे, तर त्यामुळे एकजीव असं हे दह्याचं मिश्रण तयार होते आणि सर्व पदार्थ आपण एकाच वेळेस दह्यामध्ये घालून घेतलेले आहेत, त्यामुळे मग कढीसुद्धा करायला एकदम सोपं जाते. तर त्यामुळे दह्यामध्ये बेसन, साखर, चवीनुसार मीठ आणि किंचित हळद, धणे जिरे पावडर घालायची इच्छा असेल तर ते सुद्धा घालू शकता तुम्ही. तर दह्याचं जे मिश्रण आहे ते मी घुसळून ठेवलेलं आहे. आता एका गंजामध्ये मी थोडंसं तेल घातलं आहे, तेल कमीच घालायचं आणि त्यामध्ये आता मग मी जिरं, मोहरी आणि मेथी दाणे घातले आणि हा जो ठेचा तयार करून घेतलेला होता मिरचीचा तर तो सुद्धा घातलेला आहे आणि पाव चम्मच हिंग घातला आहे. हिंग आणि मेथी दाण्यांमुळे ह्या कढीला खूप छान अशी चव येते, त्यामुळे नक्कीच घालायचं त्यामध्ये. तर सर्व मिश्रण जे आहे ते छान मिक्स करून घेतलं, शिजवून घेतलं आहे आणि आता त्यामध्ये मी हे दह्याचं जे मिश्रण होतं तर ते सुद्धा घालून घेतलं आणि ढवळून घ्यायचं आणि आपल्याला आवश्यक तेवढं पाणी घालायचं आहे, म्हणजे कढी खूप घट्ट नाही आणि पातळसुद्धा होत नाही.
आणि सतत ढवळत राहून 1 ते 2 उकळी येईपर्यंतच फक्त ही कढी शिजवायची आहे, जास्त शिजवायची नाही आहे. तर बघू शकता आता ह्याला एक उकळी आलेली आहे आणि मी अगदी थोड्या वेळ पुन्हा दुसरी उकळी येऊ देईल आणि मग त्यानंतर लगेच गॅस बंद करून देते. तर ही जी कढी आहे आपली तयार झालेली आहे. कढीला जास्त शिजवायचं नाही, ओव्हरकुक करायचं नाही. दिसायला अगदी सोपी अशी ही कढीची रेसिपी आहे आणि आमच्या विदर्भामध्ये जेवणामध्ये कढी असलीच पाहिजे. तर आजची ही सोप्या पद्धतीची दह्याच्या कढीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली तर कमेंट करा आणि लाईक करा. धन्यवाद.